नमस्कार एसबी 24 न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत पाहूया ताज्या ताज्या घडामोडी सांगली शहरातील उत्तर शिवाजीनगर परिसरात झालेल्या धक्कादायक खुणाच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे तबेलात झोपलेल्या युवकावर धारदार हत्याराने वार करून त्याचा निर्गुण खून करण्यात आला या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे मिळालेल्या माहितीनुसार मयत युवक हा उत्तर शिवाजीनगर येथील तबेलात झोपलेला असताना संशयित आरोपींनी कोणत्या वादातून धारदार हत्याराने त्याच्यावर वार केले डोक्यावर चेहऱ्यावर आणि हातावर झालेल्या गंभीर जखमांमुळे त्याचा जागीच मृत्यू झाला या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तातडीने कारवाई करत संशयित आरोपींना ताब्यात घेतली आहे प्राथमिक चौकशीत या घटनेचा कोणताही राजकीय वा राजकीय किंवा संघटित गुन्हेगारीशी संबंध नसल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित राहून पाहणी केली असून तपास पोलिस, पोलिस निरीक्षक माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे राजकीय सामाजिक आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा